कादर राजूमिया शेख, वय वर्ष 50, राहणार plot number 602, centre park apartment, Siddheshwar Peth हे जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत आहेत. दरम्यान सायंकाळी 8:30 वाजता कादर शेख हे कामावरून घरी परत आले असता अज्ञात इसमानं सुमारे 10 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने आणि 10 तोळे वजनाचे चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेला असल्याचं दिसून आलं. त्यांनी याबाबत jail road police station, Solapur शहर इथं घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान गुन्हा घडल्यानंतर गुन्हे शाखेकडील व पोलीस निरीक्षक सुनील दोरगे आणि सर्व तपास पथकाने घटनास्थळी भेट दिली. त्या अनुषंगानं घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसरातील CCTV कॅमेऱ्यामधील फुटेज बारकाईने निरीक्षण केलं. एका संशयित व्यक्तीच्या हालचालीवर संशय निर्माण झाला होता. दरम्यान संशयित इसम हा आंतरराज्यीय घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार अनिल कुमार मिस्त्रीलाल राजभर, वय वर्ष 38, राहणार बोदरी, तालुका केराकत, जिल्हा जौनपूर, राज्य उत्तर प्रदेश हा पुन्हा घरफोडी चोरी करण्यासाठी सोलापूर शहरात आला असल्याची माहिती मिळाल्यावरून या इसमाचा शहरात शोध घेतला असता त्याला हॉटेल अँबॅसिडर ते प्रभाकर महाराज मंदिराकडे जाणाऱ्या रोडवर सापळा लावून घरफोडी करण्याच्या साहित्यासह त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याला तात्काळ अटक करण्यात आली आहे. त्याच्या ताब्यातून एकूण 110 ग्रॅम 11 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने आणि एकूण 113 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा ऐवज पंचनाम्यासह हस्तगत केला. ही कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इब्राहिम शेख, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड तसंच प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी बजावली.